तब्बल वीस दिवसांनंतर गंगापूर धरणातून विसर्ग बंद करण्यात आलाय. दोन दिवसांपासून Nashik शहर आणि धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसानं विश्रांती घेतल्यामुळे धरणातून हा विसर्ग बंद करण्यात आलाय. विसर्ग बंद केल्यामुळे गोदावरीच्या पाणी पातळीत घट झाली आहे. आगामी निवडणुका आणि संघटनात्मक बांधणीची मनसेनं तयारी सुरू केली आहे. Nashik च्या इगतपुरीत मनसेच्या पदाधिकाऱ्यांचं राज्यस्तरीय शिबिर होणार आहे. चौदा ते सोळा जुलै दरम्यान होणाऱ्या शिबिराला राज ठाकरे मार्गदर्शन करतील. Nashik मध्ये जीएसटी अधिकाऱ्याकडून फसवणूक झाल्यामुळे एका व्यक्तीनं आपलं आयुष्य संपवलंय. मुलाला नोकरी लावतो म्हणून या जीएसटी अधिकाऱ्यानं मृत व्यक्तीकडून तब्बल सव्वा कोटी रुपये घेतले होते. प्रवीण सोनवणे असं या अधिकाऱ्याचं नाव असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Nashik मध्ये फेसबुकवरील एका महिलेच्या जाळ्यात अडकलेल्या एका कृषी अधिकाऱ्यानं आत्महत्या केली आहे. या महिलेनं पाटलांचा एका व्यवसायात पैसे गुंतवण्यासाठी ऑफर दिली. दरम्यान महिलेच्या सांगण्यावरून कर्ज घेऊन तब्बल पंचावन्न लाख महिलेला दिले आणि हे पैसे घेऊन महिला पसार झाली. Nashik शहरातील सर्वच रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. महापालिकेकडून खड्डे बुजवण्यासाठी खाडी आणि माती टाकून तात्पुरती मलमपट्टी करण्यात आली आहे. पावसामुळे माती वाहून गेली आहे. शहरातील खड्डे बुजवण्यासाठी आतापर्यंत सतरा कोटी खर्च केल्याची पालिकेचा दावा आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.